जवळपास 5 ते 6 फूट, 5.5-6 फुटाच्या आसपास ही सापाची कात आहे आणि ही आत्ताच काढून टाकलेली आहे. महाराजांचं वास्तव्य काही काळ याच गडावरती होतं. प्रामुख्याने या गडाची निर्मिती पोर्तुगीजांवरती गोव्यातल्या त्यांच्या हालचालीवरती नजर ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि हा गड छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला गड आहे. नमस्कार मित्रांनो, मी रोहित जाधव स्वागत करतो तुमच्या सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मे महिन्यातल्या पावसामध्ये आपण चाललेलो आहोत पार टोकाला, swarajyacha शेवटचा गड Pargad. आणि आम्ही दोघं आता निघालेलो आहोत. पाऊस चालू झालेला आहे आणि पारगडला जायला मुळात 3 रस्ते आहेत. एक आजऱ्यावरनं जो चंदगड मार्गे किंवा गडहिंग्लज चंदगड मार्गे, आता आम्ही चाललो तो आंबोली मार्गे जाणार आहोत. आणि तुम्ही कर्नाटकमधून बेळगाववरून येऊ शकता आणि जवळपास गोवा आणि कर्नाटकच्या बॉर्डरवरती हा गड आहे. तर आता जाऊया. आता जॅकेट तर आम्ही आणले नाहीत गावी असल्यामुळे, सो भिजत भिजतच जाणार आणि मजा करणार आहे.
Pargad हा महाराष्ट्र व गोव्याच्या सीमेवर वसलेला नितांत सुंदर किल्ला आहे. गडाचे क्षेत्रफळ अंदाजे 48 चौरस एकर आहे.
आणि मे महिन्याच्या गरमीमध्ये आम्ही या आंबोलीमध्ये महाराष्ट्राची चेरापुंजी आणि हे धुकाची चादर आणि जबरदस्त विहंगम असं हे दृश्य झालेलं आहे. बघा, जबरदस्त ऑसम असं. खरं तर रस्त्यावरनं पायच निघत नाही, असं वाटतं रस्ता संपूच नाही. इतकं जबरदस्त वातावरण आहे. अगर रास्तों से प्यार करूंगा तो मंजिल पूरा मार जाएगी. जबरदस्त ऑसम असं वातावरण झालेलं आहे.
सो फायनली आपण आता पोहोचलेलो आहोत पारगडावरती आणि गाडी डायरेक्ट अशी वरती येते. इथे आहे हे भवानी देवीचं मंदिर. आपण पहिलं दर्शन घेऊया आणि मग गडफेरी करूया.
1676मध्ये पोर्तुगीजांवरील स्वारीवरून परत येताना शिवरायांनी ह्या डोंगराचे भौगोलिक स्थान व महत्त्व ओळखले आणि पोर्तुगीज, आदिलशहा व सावंतवाडीचे खेम सावंत यांच्यावर कायमच जरब बसवण्यासाठी हा किल्ला वसवला. शिवाजी महाराजांच्या उपस्थितीत किल्ल्याची वास्तुशांत व गडप्रवेश झाला. त्यावेळी किल्लेदार rayba malusare व त्यांच्या 500 सहकाऱ्यांना राजांनी आज्ञा केली की, चंद्र सूर्य असे तो गड जागता ठेवा. राजांच्या या आज्ञेचे पालन या गडावरील मावळ्यांनी अद्यापपर्यंत केलेले आहे.
या भवानी मातेच्या मूळ मंदिराचा जो गाभारा आहे तसाच आहे आणि नंतर हे मंदिर पुन्हा एकदा त्याचा जीर्णोद्धार केलेला आहे. मस्तपैकी या बाकड्यावरती बसून आम्ही या निसर्गाचा आनंद घेतोय, आस्वाद घेतोय आणि कॅमेऱ्यामध्ये काही दाखवू सुद्धा शकत नाही कारण की धुकंच तेवढे पडलेले आहेत. हे बघा, भवानी माता मंदिर बघून आता आपण जाणार आहोत महादेवाच्या मंदिराकडे. पारगडावरती येण्यासाठी मुख्यत्वे 3 रस्ते आहेत. एक तुमचा जो आंबोली मार्ग, एक आहे गडहिंग्लज संकेश्वर मार्ग चंदगड नेसरी करत, आणि एक आहे तुम्ही कर्नाटकात येऊ शकता, गोव्यात येऊ शकता. या तलावाचं पाणी आजही पिण्यासाठी वापरतात. बघू शकता मोटरी लावलेल्या आहेत. एक तुम्हाला विहंगम असं दृश्य दाखवतो, खतरनाक.
स्वराज्यातील पार टोकाचा किल्ला म्हणून याचे नाव Pargad ठेवण्यात आले होते.
तर आपण या शेलार बुरुज आहे त्याच्या बाजूला हा एक वॉच टॉवर उभा केलेला आहे आणि इथला हा विहंगम नजारा बघू शकता.
खतरनाक.
गडाच्या तटफेरीस सुरुवात केल्यावर आपणास गुणजल, महादेव, फाटक व गणेश तलाव लागतात. गडावर शिवकालीन 17 विहिरी आहेत. त्यापैकी 4 चांगल्या अवस्थेत आहेत, बाकी बुजलेल्या अवस्थेत आहेत.
तर मगाशी आपण येताना या रोडने आलो आणि या पूर्ण गडाला वळसा मारून डायरेक्ट गाडी वरती घेऊन आलो. जवळपास 5 ते 6 फूट, 5.5-6 फुटाच्या आसपास ही सापाची कात आहे आणि ही आत्ताच काढून टाकलेली आहे. कोबरा आहे हा बहुतेक. त्या वॉच टॉवरपासून चालत चालत आपण पुढे आलोय आणि इथे आहे महादेवांचं मंदिर. हे जे आतमध्ये आहे हे आहे मूळ मंदिर आणि आता हे जीर्णोद्धार 2 वर्षापूर्वीच या मंदिराचं केलेलं आहे. या गडाची उंची जवळपास 2420 फूट आहे आणि हा गड giridurg प्रकारातील आहे. पारगडची हद्द संपली की दक्षिणेकडे कोकण लागते, सिंधुदुर्ग जिल्ह्याची हद्द लागते. कोल्हापूरहून 146 किलोमीटर अंतरावर चंदगड आहे. चंदगडहून 33 किलोमीटर अंतरावर पारगड विसावलेला आहे. महादेवाचं मंदिर बघून आता आपण चाललेलो आहोत मारुती मंदिराजवळ. हे समोर दिसतंय. वाटेमध्ये येताना इथे खाली ही कमान लागते आणि या कमानीतून सुद्धा या पायऱ्या अशा 350 पायऱ्या वर येतात, पण आपण या कमानीतनं न येता डायरेक्ट वरती गाडी घेऊन आलेलो आहोत. इसवी सन 1670 मध्ये सिंहगड ताब्यात घेताना Tanaji malusare धारातीर्थी पडले होते. त्यानंतर इसवी सन 1676च्या दरम्यान शिवरायांनी Pargad किल्ला बांधून घेतला आणि Tanaji मालुसरेंचे पुत्र rayba मालुसरेंची Pargad किल्लेदार म्हणून नेमणूक केली. इसवी सन 1689 मध्ये औरंगजेबाचा मुलगा मुअज्जम याने गडावर हल्ला करून गड घेण्याचा प्रयत्न केला होता, पण तो प्रयत्न गडावरील मावळ्यांनी हाणून पाडला. पुढे इसवी सन 1857च्या उठावात सारा भारत इंग्रजांनी जिंकला, पण Pargad तसाच राहिला. इंग्रजांचे तिकडे लक्षच गेले नाही, त्यामुळे तो अजिंक्यच राहिला. या पारगडाच्या शाळेमध्ये ही महाराजांची सुबक अशी मूर्ती आहे, पूर्णाकृती पुतळा.
फायनली Pargad खूप मला वाटतं 2-3 वर्षापासून माझं यायचं यायचं यायचं, पण एकदम शेवटचं टोक असल्यामुळे इकडे यायचा बोलत नाही, चान्स मिळत नव्हता. पण आज सुट्टी होती तर आज आम्ही अचानक भयानक निघालो सकाळी. कसं वाटलं? आणि शेवटचं टोक असल्यामुळे ना जबरदस्त असं इथलं वातावरण. इथल्या जंगलांमध्ये नवीन नवीन स्पेशीज अजून सुद्धा सापडतात. मध्यंतरीच काही स्पेशीज इथं नवीन सापडली होती, नवीन प्रकारची झाडं जी आजपर्यंत अनटच्ड आहेत. प्रामुख्याने या गडाची निर्मिती पोर्तुगीजांवरती गोव्यातल्या त्यांच्या हालचालीवरती नजर ठेवण्यासाठी या गडाची निर्मिती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि हा गड छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला गड आहे. महाराजांचं वास्तव्य काही काळ याच गडावरती होतं आणि हा रस्ता बघू शकता आपण, या रस्त्यानेच वरती आलो. मे महिन्यामध्ये वाटलं नव्हतं की आपल्याला मान्सूनचा, पावसाचा आणि हे असं विहंगम दृश्याचा अनुभव किंवा एक आनंद घ्यायचा एक चान्स मिळेल, संधी मिळेल. पण जबरदस्त असं वातावरण आहे, बघू शकता दूरपर्यंत धुकं पसरलेली आहेत. तर पारगडाचा इतिहास तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. लवकरच भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय शिवराय.